स्मशानभूमीच्या वादातून हल्ला करणाऱ्या आरोपींना तातडीनं अटक करा, अन्यथा पोलीस अधीक्षक कार्यालयात 17 सप्टेंबर रोजी आत्मदहन करणार, प्रभाकर कोलते यांचा पोलीस अधीक्षकांना इशारा. स्मशानभूमीच्या वादातून झाली होती मारहाण. Jalna शहरातील भोकरदन रोडवरील ढवळेश्वर जवळ 3 जणांनी कार दुचाकीला आडवी लावून तुला सातबारा पाहिजे का असं म्हणत लोखंडी रॉडने मला जबर मारहाण करून जीवघेणा हल्ला केल्याची घटना 23 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास Jalna शहरात घडली होती. स्मशानभूमीच्या वादातून हा हल्ला झाला होता. यातील जखमी प्रभाकर अंबादास कोलते यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार करण्यात आल्यानंतर त्यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. परंतु या हल्ल्याच्या घटनेला 20 दिवस उलटूनही आरोपींना अटक करण्यात आली नाही. त्यामुळे या हल्ला प्रकरणातील आरोपींना तातडीनं अटक करा, नाहीतर 17 सप्टेंबर रोजी 8 वाजल्यापासून दिवसभरात कधीही पोलीस अधीक्षक कार्यालयात येऊन आत्मदहन करणार असल्याचा इशारा प्रभाकर कोलते यांनी आज दिनांक 13 रोजी शुक्रवारी 3 वाजेच्या सुमारास पोलीस अधीक्षकांना निवेदनाद्वारे दिलाय. याची सगळी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील असंही त्यांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या निवेदनात नमूद केलंय. मी Jalna तालुक्यातील नूतनवाडी येथील शेतकरी प्रभाकर अंबादास कोलते येथील रहिवासी असून 23 ऑगस्ट रोजी माझ्या वडिलांना Jalna इथं दवाखान्यात यायचं असल्यानं मी आणि माझे वडील आमच्या युनिकॉर्न मोटरसायकलवर बसून Jalna इथं जात होतो. तेव्हा सकाळी 10:30 वाजेच्या सुमारास आम्ही ढवळेश्वर जवळील गोडाऊनजवळ आलो असता एक पांढऱ्या रंगाची कार क्रमांक MH 14 CC 7493 ही गाडी मला आडवी आली. म्हणून मी गाडी थांबवली असता पांढऱ्या कारमधून आमच्या गाडीतील गावातील आनंद साळवे, अभिजित साळवे तसेच इतर 3 अनोळखी लोक हातात दंडे घेऊन उतरले आणि अभिजित साळवे हा मला म्हणाला की तुला सातबारा पाहिजे का, म्हणून त्यानं मला दांड्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. मला डाव्या हातावर तसेच डोळ्यावर डाव्या बाजूला आणि उजव्या हातावर तळपायावर मारहाण केली. हे लोक मला मारहाण करत असताना माझे वडील तसेच इतर लोक मध्यस्थी आले असता अभिजित साळवे यानं माझ्या हातातील सोन्याची अंगठी तसेच आनंद साळवे यानं माझ्या खिशातील वडिलांच्या औषधोपचाराकरता असलेले 19,000 रुपये रोख रक्कम काढून घेतली आहे. तसेच त्यानंतर गाडीमध्ये बसून पळून गेले. मारहाणीचा वाद आमच्या गावच्या स्मशानभूमीचा वाद असून त्यात मी साक्षीदार असल्याने या लोकांनी मला मारहाण केली आहे. या प्रकरणी मी चंदनझिरा पोलीस ठाण्यात कलम 119, 118 1, 189 2, 191 2, 191 3, 190, 351 2, 351 3, 3 5 कलमान्वये गुन्हा दाखल असून गुन्हा दाखल होऊन 20 दिवस उलटूनही अद्याप आरोपी मोकाट फिरत असून मला तक्रार मागे घे नसता तुला जीवे मारू अशी धमकी देण्यात येते. या लोकांनी मला रस्त्यात अडवून मारहाण केली आणि माझी 5 ग्रॅम सोन्याची अंगठी तसेच रोख रक्कम बळजबरीनं घेऊन मला मारण्याच्या धमक्या दिल्यात. त्यामुळे मारहाण करणाऱ्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करून आरोपींना अटक करावी. तसेच आरोपी हे गुंड प्रवृत्तीचे असून माझ्या जीवितास तसेच कुटुंबातील सदस्यांच्या जीवाला धोका असून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी.
या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या पोलीस अधीक्षकांना आदेश देऊन आरोपींना अटक करावी, नसता येत्या 17 सप्टेंबर रोजी मी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहन करेन, याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनावर राहील, असा इशारा प्रभाकर कोलते यांनी पोलीस अधीक्षकांना दिलाय.